आप्पाचीवाडी अंधार लक्ष्मी येथे गव्याचे दर्शन. राष्ट्रीय महामार्गानजीक आप्पाचीवाडी फाट्याजवळ असणाऱ्या अंधार लक्ष्मी परिसरात गव्या रेड्याचे दर्शन घडले. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. कोगनोळी, आप्पाचीवाडी परिसरातील शेतकऱ्यांनी रात्री पिकाला पाणी सोडण्यासाठी किंवा शेतवाडीकडे जाताना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. येथील रवी चौगुले व अन्य शेतकऱ्यांनी वन विभागाशी संपर्क करून गवा असल्याचे फोनवरून सांगितले. यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी संबंधित ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. गेल्या आठ दिवसांपासून गवा कोगनोळी परिसरात फिरत आहे. वन विभागाशी संपर्क साधून ही कोणतीही कारवाई झाली नाही. यामुळे नागरिकांतून तीव्र नाराजी पसरली आहे. संबंधित वन विभाग यांनी गव्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात येत आहे.
Ritika traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका traders, Rajiv Gandhi Nagar, N H four highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट.